नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण इथे राज्य राखीव पोलीस बल म्हणजेच गट क्रमांक पंधराचाच बिरसी कॅम्प गोंदियाचा म्हणजे पोलीस शिपाई भरतीची दोन हजार एकोणीसची पे पे म्हणजे जाहिरात होती, तर त्याचा जो पेपर होता तर तो सात नऊ दोन हजार एकवीस या दिवशी झालेला होता. तर तोच आज आपण इथे गट क्रमांक पंधरा म्हणजेच गोंदियाचा एस आर पी एफचा दोन हजार एकवीसचा आपण संपूर्ण पेपर इथे स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर त्या पेपरचा आज आपण इथे पार्ट वन पाहणार आहोत. तर या पार्ट वनमध्ये आपण त्याचे सुरुवातीचे असे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर करणार आहोत. तर आता जी पोलीस भरती निघालेली आहे त्यामध्ये तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होऊ शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा व जे कोणी तुमचे मित्र पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांना देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या गोंदिया एस आर पी एफच्या गट क्रमांक पंधराचा पोलीस भरती या पेपरमधील पार्ट वनमधील प्रश्न पहिला. तर प्रश्न पहिला काय आहे तुम्ही इथे पाहू शकता, काय दिलेला आहे, किशोरी अमोनकर या गायिका कोणत्या शास्त्रीय गायनाच्या घराण्याशी संबंधित आहे? तर आता इथे तुम्हाला चार घराणे दिलेले आहेत, मध्य प्रदेश घराणे, जयपूर घराणे, लखनौ घराणे आणि पुणे घराणे. तर किशोरी अमोनकर ज्या आहेत तर त्या जयपूर या गायनाच्या घराण्याशी संबंधित आहे. कोणत्या? जयपूर, राजस्थान. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. तर प्रश्न क्रमांक दोन तुम्ही इथे पाहू शकता, काय दिलेलं आहे, राधानगरी धरण टिंबटिंब या नदीवर बांधण्यात आलेले आहे. तर राधानगरी धरण जे आहे तर ते कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. तर कोणती नदी आहे तर ती भोगावती. भोगावती या नदीवर ते धरण बांधण्यात आलेलं आहे, राधानगरी धरण. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन काय दिलेला आहे ते, अरण्य रुदन या शब्दाचा अर्थ सांगा. तर आता इथे चार ऑप्शन दिलेले आहेत, निष्फळ प्रयत्न, सकाम प्रयत्न, जंगलातील प्रवास की सूर्योदय. तर अरण्य रुदन याचा अर्थ काय असतो तर निष्फळपणे केलेले प्रयत्न, तर त्याला आपण काय म्हणतो, अरण्य रुदन असे म्हणतो. म्हणून निष्फळ प्रयत्न म्हणजेच अरण्य रुदन, ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. नेक्स्ट क्वेश्चन, एक्स ही संख्या विषम संख्या असल्यास खालीलपैकी कोणती संख्या समसंख्या असेल? तर आता इथे एक्स या ठिकाणी आता हे कोणतीही तुम्ही काय करायची विषम संख्या ठेवायची. तर आता इथे आपण तीन ही विषम संख्या ठेवून बघूया. तीन अगदी दोन काय येईल, पाच येईल. तर तीन वजा दोन काय येईल, एक येईल. तीन गुणिले तीन काय येईल, नऊ येईल. आणि तीन गुणिले दोन काय येईल, सहा येईल. म्हणजे इथे ऑप्शन चारमध्ये जर तुम्ही पाहिलं तर एक्स ही जर संख्या विषम संख्या असेल तर समसंख्या कोणती असणार आहे तर त्या त्याला गुणवले जी समसंख्या म्हणजे गुणवले दोन, तर ऑप्शन डी मध्ये दिली आहे ती म्हणजे तीन गुणिले दोन किंवा एक गुणिले दोन इथे ठेवा किंवा पाच गुणिले दोन, काही जरी केलं तर तिथे तुमचं समसंख्या ॲन्सर येणार आहे. म्हणून ऑप्शन डी मध्ये जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल एक्स गुणिले दोन ही काय असणार आहे तर ती समसंख्या असेल. म्हणजे सम गुणिले विषम यांचा जर गुणाकार केला तर काय असतो तर तो सम असतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच काय दिलेला आहे ते मांजर उंदीर पकडते हा कोणता प्रयोग आहे? तर आता प्रयोग कसं ओळखायचं तर आता इथे कर्त्याला जर प्रत्यय नसेल तर तो कर्तरी प्रयोग असतो. कर्त्याला प्र प्रत्यय असेल व कर्माला नसेल तर तो कर्मणी असतो. आणि कर्त्याला व कर्माला दोघांना प्रत्यय असतील व क्रियापद हे न म्हणजे तृतीय पुरुषी एकवचनी नपुसकलिंगी असेल तर तो भाव्यप्रयोग असतो. तर इथे मांजर, आता मांजरला कोणता प्रत्यय आहे का नाही, म्हणून हे कोणता म्हणजे मांजरच्या जागी तुम्ही काही जरी ठेवलं तरी क्रियापदावर काही फरक पडणार नाही. म्हणजे क्रियापद जे आहे तर ते कर्त्याच्या रूपावरून इथे बदलताना दिसते आपल्याला. म्हणजे मांजर उंदीर पकडते, अनेक जर मांजरे असती मांजरे उंदीर पकडतात म्हणजे क्रियापद बदललं असतं, म्हणून हे कर्त्यानुसार क्रियापद बदलते. म्हणून हा कोणता प्रयोग आहे तर तो कर्तरी प्रयोग आहे. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, तर हा गणितावरती आधारित प्रश्न आहे. काय दिलेलं आहे ते तर घरगुती गॅसची किंमत प्रथम चाळीस टक्क्याने वाढवली, ती आणखी तीस टक्क्याने वाढवण्याचा प्रस्ताव मंजूर झाल्यास एकूण किती टक्के वाढ ठरेल? म्हणजे सुरुवातीला चाळीस टक्के वाढ झाली आणि परत त्यामध्ये अजून तीस टक्के दुसऱ्यांदा वाढ झाली, तर एकूण किती टक्के वाढ झाली आपल्याला काढायची आहे. तर कसं काढतो आपण हे, तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिलं आहे गणित म्हणजे गॅसची किंमत प्रथम किती चाळीस टक्क्याने वाढवली, तर प्रथम जे वाढले त्याला आपण एक्स मानायचं व नंतर कितीने वाढले तीस टक्केने, तर त्याला आपण वाय मानायचं. आता जेव्हा अशी किंमत वाढते तेव्हा डायरेक्ट वाढ आपण कशी काढतो तर त्यासाठी एक सूत्र आहे. एकूण वाढ म्हणजे कसं काढतो आपण, एक्स अधिक वाय अधिक एक्स वाय भागिले शंभर या फॉर्म्युलेने आपण काढतो एकूण वाढ. तर आता एक्स ही किंमत माहिती आहे आपल्याला चाळीस आहे, वायची आहे तीस टक्के दुसऱ्यांदा वाढलेली, आणि एक्स गुणिले वाय म्हणजे चाळीस गुणिले तीस किती बाराशे येतं भागिले शंभर. आता ह्या दोन शून्याला दोन शून्य कट झाल्या, चाळीस आणि तीस किती सत्तर आणि हे बारा किती झालं सत्तर आणि बारा ब्याऐंशी टक्के. म्हणजे एकूण जर वाढ किती होणार आहे त्या गॅसच्या किमतीत, सुरुवातीला चाळीस टक्के वाढ आणि नंतर तीस हे सत्तर आणि परत हे बारा, म्हणजे एकूण ब्याऐंशी टक्के जी वाढ आहे तर त्या गॅसच्या किमतीमध्ये होणार आहे. म्हणजे आपला ॲन्सर काय असेल तर तर ते ऑप्शन सी मध्ये ॲन्सर दिलेला आहे ब्याऐंशी टक्के, तेच आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तर प्रश्न क्रमांक सात, तर इथे काय दिलेलं आहे? आठ, वीस, पंचेचाळीस, शहाण्णव आणि एकशे नव्याण्णव. तर पुढे काय येईल आपल्याला काढायचं आहे. तर आता इथे जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर इथे काय केलेलं आहे, गुणिले दोन म्हणजे आठ दोन्ही सोळा असतं आणि त्यात अधिक चार केलेलं आहे. आठ दोन्ही सोळा अधिक चार वीस, परत इथे वीस दोन्ही चाळीस, परत आता इथे अधिक पाच केलेला आहे. इथे अधिक चार केलं तर इथे अधिक पाच केलेला आहे. हे फरक ह्यांचा एक एकने वाढत चाललेला आहे. परत इथे पंचेचाळीस दोन्ही नव्वद आणि इथे पाच आणि एक किती सहा, म्हणजे परत फरक एक नाही, म्हणजे एक एक नाही खाली ॲड करत चाललेत आणि गुणवले दोन करत चाललेत. हे पंचेचाळीस दोन्ही नव्वद अधिक सहा, तर आता पुढे काय येणार, शहाण्णव दोन्ही एकशे ब्याण्णव येणार आणि इथे सहा अधिक एक म्हणजे इथे सात ॲड होणार, म्हणजे एकशे ब्याण्णव सात एकशे नव्याण्णव. तर आता पुढे आठ ॲड होणार आणि एकशे नव्याण्णव गुणवले दोन जर तुम्ही केलं तर ते किती येतं तीनशे अठ्ठ्याण्णव आणि तीनशे अठ्ठ्याण्णव आठ जर केलं तर ते किती येतं चारशे सहा. म्हणजे पुढे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती असणार आहे तर ती चारशे सहा असेल. तर इथे ऑप्शन ए मध्ये दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल तर चारशे सहा ही संख्या येणार आहे, ऑप्शन ए. पुढील प्रश्न पाहूयात, उंट या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? तर आता उंट, उंट या शब्दाविरुद्धार्थी काय असतं तर त्याची जी मादी असते त्याला काय म्हणतो आपण, सांडणी म्हणतो. म्हणजे उंटच्या विरुद्धार्थी उंटीण नसते, तर काय जण करतात असं, पण उंट या शब्दाच्या विरुद्धार्थी काय असतं सांडणी, म्हणजे मादी उंट जो असतो त्याला आपण सांडणी म्हणतो. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ काय दिलेला आहे ते, भारत देशाचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर त्यावेळचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर त्यावेळेस कोण होते, दोन हजार एकवीस सालचा पेपर आहे, तर त्यावेळेस होते सुशील चंद्रा, हे त्यावेळचे मुख्य निवडणूक आयुक्त होते भारत देशाचे. तर हे कितवे होते तर ते चोवीसावे होते. पण आता सध्याला कोण आहेत, पंचवीसावे जे आहेत, तर सध्या जर तुम्हाला विचारलं तर पंचवीसावे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत भारताचे, तर राजीव कुमार आहेत. हे तुम्ही लक्षात ठेवा, सध्याला तुम्हाला हे विचारू शकतात. तर त्यावेळेस सुशील चंद्रा होते चोवीसावे, तर आता पंचवीसावे राजीव कुमार आहेत. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं आन्सर असेल सुशील चंद्रा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा काय दिलेला आहे ते, नेपाळ राष्ट्राचे सध्याचे पंतप्रधान कोण? तर हा देखील करंट अफेअरवरती दोन हजार एकवीस सालचा हा प्रश्न आहे. तर दोन हजार एकवीस साली नेपाळ राष्ट्राचे म्हणजे त्यावेळचे पंतप्रधान कोण होते तर शेर बहादूर देउबा. कोण होते? शेर बहादूर देउबा जे आहे तर ते त्यावेळेस नेपाळचे ते कोण होते तर पंतप्रधान होते. तर सध्याला जे नेपाळचे पंतप्रधान आहेत तर ते कोण आहेत, तर सध्याला जर विचारलं तर ते पुष्पकमल दहल आहेत. कोण आहेत? पुष्पकमल दहल हे सध्याचे तिथले पंतप्रधान आहेत नेपाळ राज्याचे. पण त्यावेळेस शेर बहादूर देउबा हे होते.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा काय दिलेला आहे? एका कामासाठी आठ मजुरांना सतराशे साठ रुपये द्यावे लागले. म्हणजे आठ मजुरांना सतराशे साठ रुपये दिले तर वीस मजुरांना किती मजुरी द्यावी लागेल? तर कसं सॉल्व्ह करतो आपण हे? तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. काय दिले? आठ मजुरांना सतराशे साठ रुपये, तर वीस मजुरांना किती रुपये मजुरी द्यावी लागेल आपल्याला काढायचे, तर ते आपण एक्स मानायचे आता. तर आता इथे आपण काय करतो, हे समचलनात असल्यामुळे आपण इथे तिरकस गुणाकार करतो. म्हणजे हे आठ गुणिले एक्स होईल आणि हे सतराशे साठ गुणिले वीस होईल. सतराशे साठ हे आठ इकडे गुणाकारात आहे, तिकडे काय होणार आहे ते भागाकारात जाईल. म्हणजे एक्स बरोबर सतराशे साठ गुणिले वीस हे भागिले आठ. तर आता इथे आठने भाग जातो, आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, उरले एक, वरून घेतले सहा, आठ दोन्ही सोळा आणि शून्याला शून्य म्हणजे दोनशे वीस आलं आणि हे गुणिले वीस म्हणजे दोनशे बावीस दोन्ही हे किती चव्वेचाळीस आणि वरच्या दोन शून्य म्हणजे चव्वेचाळीसशे रुपये जे आहे तर ती वीस मजुरांची मजुरी असणार आहे. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर, तर इथे कशामध्ये दिलं आहे तर ऑप्शन ए मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा काय दिलेला आहे इथे? एक टेबल आठशे त्रेसष्ट रुपयास विकल्यावर, म्हणजे विक्री किंमत दिली आहे टेबलाची, आठशे त्रेसष्ट रुपयास विकल्यावर जेवढा नफा होणार आहे तेवढाच तोटा तो सहाशे एकतीस रुपयास विकल्यावर होणार आहे. म्हणजे आठशे त्रेसष्ट रुपयाला विकल्यावर जेवढा नफा होतो तेवढाच तोटा तो सहाशे एकतीस रुपयाला टेबल विकल्यावर होतो. तर त्या टेबलाची किंमत किती आपल्याला, म्हणजे त्याची खरेदी किंमत टेबलाची आपल्याला काढायची आहे. तर कसं काढतो आपण हे? तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिले, एक टेबल आठशे त्रेसष्टला विकल्यावर जेवढा नफा होतो तेवढाच काय तोटा तो टेबल सहाशे एकतीस रुपयाला विकल्यावर होतो. म्हणजे इथे दोन विक्री किमती दिलेल्या आहेत आपल्याला, एकात जेवढा नफा होतोय तेवढाच काय होतोय तोटा होतोय. तर आता नफा जो होतोय तो आपण एक्स मानूया. आता नफा आणि तोटा इथे काय, जेवढा नफा होतोय तेवढाच तोटा होतोय, म्हणून जेवढा नफा असणार आहे तेवढाच तोटा असणार आहे, म्हणजे तोटा देखील एक्स असणार आहे. नफा अधिक तोटा जर तुम्ही केलं तर काय असणार आहे दोन एक्स, म्हणजे एक्स अधिक एक्स काय झालं दोन एक्स. म्हणजे जेवढा नफा आठशे त्रेसष्टला विकल्यावर होतोय तेवढाच न तोटा काय तो सहाशे एकतीस रुपयाला विकल्यावर होतोय. म्हणजे नफा अधिक तोटा हे म्हणजे दोन्ही किती झालं तर ते दोन एक्स झालं. तर आता दोन एक्स बरोबर आपण काय म्हणू शकतो तर या सहाशे त्रेसष्टची विक्री किंमत आहे आणि सहाशे एकतीस विक्री किंमत आहे, यामधील जेवढा जो डिफरन्स असणार आहे तो काय असणार आहे नफा प्लस तोटा असणार आहे. म्हणजे दोन एक्स बरोबर आठशे त्रेसष्ट वजा हा सहाशे एकतीस, दोन्ही विक्री किमतीचा हे फरक आला. म्हणजे दोन एक्स बरोबर काय आलं हे दोनशे बत्तीस आलं. म्हणजे एक्स बरोबर काय होणार हे दोन तिकडे दोनशे बत्तीसला भागाकारात जाईल, दोनशे बत्तीस भागिले दोन म्हणजे किती आलं एकशे सोळा. म्हणजे एक्स ही किंमत आपल्याला मिळाली, काय आली एकशे सोळा. तर एक्स बरोबर आपण काय मानलेलं नफा आणि तोटा मानलेलं, म्हणजे एकशे सोळा काय आला आपला इथे नफा किंवा तोटा आला.
तर आता आपण कसं कोणत्या सूत्रानुसार काढतो खरेदी किंमत? खरेदी किंमत बरोबर नफा जर होत असेल तर विक्री किंमत वजा नफा करतो. आणि दुसऱ्या फॉर्म्युल्यानुसार कशी काढतो? तोटा होत असेल तर विक्री किंमत अधिक तोटा ह्या फॉर्म्युल्याने काढतो. तर आपल्याला इथे नफा पण माहिती आहे आणि तोटा पण माहिती आहे. म्हणजे खरेदी किंमत काय होणार आहे? आठशे त्रेसष्ट ही विक्री किंमत वजा एकशे सोळा नफा, म्हणजे ते देखील सातशे सत्तेचाळीस येतं. आणि दुसऱ्या तोट्यानुसार काय होतं? विक्री किंमत अधिक तोटा एकशे सोळा, म्हणजे सहाशे एकतीस अधिक एकशे सोळा केलं तर देखील सातशे सत्तेचाळीस येतं. म्हणजे दोन्हीनुसार जरी तुम्ही काढलं तरी सातशे सत्तेचाळीस येतं. म्हणजे सातशे सत्तेचाळीस हे काय असणार आहे? तर त्या टेबलाची मूळ किंमत असणार आहे. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर तर ते ऑप्शन सी मध्ये दिले, तुम्ही इथे पाहू शकता. तर सातशे सत्तेचाळीस रुपये जे आहे तर ती त्या टेबलाची मूळ किंमत असेल सातशे सत्तेचाळीस. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरा. तर इथे काय दिलेलं आहे आपल्याला? विसंगत घटक ओळखायचा आहे. तर आता चार घटक दिलेले आहेत, कोणते? मीटर, यार्ड, फलांग आणि एकर. एकर. तर आता मीटर हे कसं आहे? लांब म्हणजे एक एकक आहे लांबीचं, लांबीशी संबंधित आहे. यार्ड देखील लांबीशी आणि फलांग देखील लांबीशी संबंधित आहे. पण एकर म्हणजे आपण क्षेत्रफळामध्येही याचा वापर करतो. मग हे थोडं वेगळं आहे या तिन्हीपेक्षा. म्हणजे ते तीन युनिट आहेत, म्हणजे मीटर, यार्ड, फलांग एका गटात मोडतात आणि एकर जे आहे तर ते वेगळ्या गटात मोडतं. म्हणून एकर जे आहे तर ते आपला आन्सर असेल विसंगत घटक. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा. तर काय दिलेलं आहे? विश्व आदिवासी दिवस कोणत्या दिनी साजरा करण्यात येतो? तर जेवढे काही जे जागतिक दिन आहे तर ते तुम्ही पाठच करून ठेवा, कारण त्यावर तुम्हाला एका तरी मग एक तरी प्रश्न हमखास विचारला जातो पोलीस भरतीमध्ये. त्यामुळे जे जे महत्त्वाचे दिवस आहेत ते तुम्ही पाठच करून ठेवा. तर विश्व आदिवासी दिन जो आहे तर तो कधी असतो? नऊ ऑगस्टला असतो. कधी असतो? नऊ ऑगस्टला विश्व आदिवासी दिन असतो. आणि नागासाकी दिन जो बॉम्बस्फोट झाला होता अणुबॉम्बचा जपानच्या नागासाकी शहरावर, तो देखील नऊ ऑगस्टला मानला जातो. आणि हिरोशिमा जो आहे तो सहा ऑगस्टला मानला जातो, हे देखील लक्षात ठेवा. पण विश्व आदिवासी दिन देखील कधी नऊ ऑगस्ट दिवशी साजरा केला जातो. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल नऊ ऑगस्ट. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा. काय दिलेलं आहे ते? हाय अल्टिट्यूड रिसर्च लॅबोरेटरी कोठे आहे? म्हणजे हाय अल्टिट्यूड म्हणजे उंचावर, हाय अल्टिट्यूड रिसर्च लॅबोरेटरी तर कोणत्या ठिकाणी आहे ते? म्हणजे अतिशय उंचावरती लॅबोरेटरी आहे, तर ती जम्मू काश्मीर म्हणजे गुलमर्ग जे ठिकाण आहे काश्मीरमधील, तर त्या गुलमर्ग या ठिकाणी आहे. हाय अल्टिट्यूड म्हणजे अतिशय उंचावर आहे ती रिसर्च लॅबोरेटरी, तर ती गुलमर्ग या ठिकाणी आहे जम्मू काश्मीर. म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळा.
काय दिलेलं आहे? जगातील सर्वात मोठ्या नदीचे नाव सांगा. तर आता जगातील सर्वात मोठी नदी म्हटलेलं आहे, तर कोणती आहे जगातील सर्वात मोठी पात्राने? तर ती अमेझॉन नदी आहे. आणि सर्वात लांब जर नदी विचारला असतं तर ती नाईल नदी आलं असतं. आणि भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर गंगा नदी आहे. हे देखील लक्षात ठेवा. पण इथे जगातील सर्वात मोठी विचारलेली म्हणून ती अमेझॉन येईल. ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, अ जर ब च्या दक्षिणेला आठ मैलावर असेल, म्हणजे ब च्या दक्षिणेला अ आहे आठ मैलावर, आणि क जर अ च्या सहा मैल पश्चिमेला असेल, म्हणजे क जिथे आहे त्याच्या पश्चिमेला कोण आहे? तर अ आहे. अ च्या सहा मैल पश्चिमेला ब, म्हणजे क जो आहे तर तो अ च्या सहा मैल पश्चिमेला असेल, तर ब व क यांच्यातील अंतर आपल्याला किती मैल आहे काढायचं. तर त्या अगोदर आपल्याला काय काढावं लागेल? त्याची डायग्रॅम काढावी लागेल. तर इथे गणितात दिल्याप्रमाणे काय दिले, ब च्या दक्षिणेला काय अ आहे, तर तो किती आठ मैल अंतरावर आहे, आणि अ च्या पश्चिमेला कोण आहे तर तो क आहे, पण तो किती सहा मैल अंतरावर आहे. तर आपल्याला ह्या क आणि ब मधलं अंतर हे काढायचं आहे. तर आता ते आपण काय काय एक्स मानायचं. तर आता पायथागोरस प्रमेय आपण इथे वापरू शकतो, कारण ह्या नाईंटी डिग्री कोन होईल. म्हणजे हे एक्स वर्ग जे काढायचं अंतर आहे ब आणि क मधील एक्स वर्ग बरोबर हे आठ ह्या बाजूचा वर्ग ह्या बाजूचा वर्ग, म्हणजे आठ मैलचा वर्ग सहा मैलचा वर्ग, म्हणजे चौसष्ट अधिक छत्तीस म्हणजे काय येतं शंभर येतं. एक्स वर्ग बरोबर शंभर आलं तर मग एक्स बरोबर काय होणार आहे, शंभर कशाचा वर्ग आहे दहाचा आहे, म्हणून दहा जे आहे तर ते क आणि ब मधील आपलं अंतर असणार आहे दहा मैल, तेच आपलं ॲन्सर असेल. म्हणजेच तर ते ऑप्शन सी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर दहा मैल जे आहे तर ते सॉरी ब आणि क या दोन बिंदूमधील अंतर असेल दहा मैल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरा काय दिलेला आहे, तर आता घड्याळाच्या दोन काट्यामधील आपल्याला इथे कोन काढायचा आहे. तर ह्या असं गणित आपण मागच्या पेपरमध्ये देखील पाहिलं होतं. तर काय दिलेलं आहे, घड्याळामध्ये दुपारचे तीन वाजून चाळीस मिनिटे झाले आहे, तर घड्याळाच्या दोन्ही काट्यामध्ये किती अंशाचा कोन झालेला आहे, तर हे एका फॉर्म्युलानुसार आपण काढतो. तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता काय दिले, घड्याळाची वेळ तुम्हाला दिलेली आहे किती, तीन वाजून चाळीस मिनिटे दिलेली आहे. तर आता दोन काट्यांमधील कोन आपण कसा काढतो, तर ह्या सूत्रानुसार काढतो. म्हणजे काय, तीस गुणिले तास वजा अकरा छेद दोन गुणिले मिनिट करतो. म्हणजे तास किती, तीन वाजून, म्हणजे इथे तीस गुणिले तीन आलं, वजा अकरा छेद दोन गुणिले मिनिट किती आहेत, चाळीस मिनिट आहेत, म्हणून हे चाळीस. तर हे बे की बे वीस दोन्ही चाळीस आणि अकरा दोन्ही बावीस म्हणजे हे दोनशे वीस आलं, आणि हे तीस त्रिक नव्वद म्हणजे नव्वद वजा दोनशे वीस. तर इथे वजा अधिक असं काय नसतं कोण, तर इथे काय येणार दोनशे वीसमधून नव्वद गेले, राहिले किती? एकशे तीस. म्हणजे तास काटा व मिनिट काटा ह्या दोन काट्यामध्ये तीन वाजून चाळीस मिनिटे जेव्हा घड्याळात होतील तर तेव्हा किती? एकशे तीस अंशाचा कोन येईल. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर तर आता इथे ऑप्शन सी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता, तर एकशे तीस अंशाचा जो कोन आहे तर दोन काट्यामध्ये तयार होईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीस काय दिलेला आहे इथे? महाराष्ट्रात तंटामुक्त गाव मोहीम कधीपासून सुरू झाली? मी तंटामुक्त गाव जी मोहीम होती तर त्याचा आपल्याला आता तारीख विचारलेली आहे, माझी कोणत्या तारखेला ती सुरू झाली होती. तर कधी सुरू झाली होती तर ती पंधरा ऑगस्टला झाली होती, पण वर्ष कोणतं होतं? दोन हजार सात. हे पंधरा ऑगस्ट दोन हजार सातला तंटामुक्त गाव जी मोहीम आहे तर ती सुरू करण्यात आली होती महाराष्ट्रामध्ये पंधरा ऑगस्ट दोन हजार सातपासून. म्हणजे त्यावेळेस मनमोहन सिंग यांच्या काळात ही तंटामुक्त गाव मोहीम सुरू करण्यात आली होती पंधरा ऑगस्ट दोन हजार सातला महाराष्ट्रामध्ये. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक वीस, जिम कार्बेट नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? तर जिम कार्बेट नॅशनल पार्क जो आहे तर तो जो आहे तर तो उत्तराखंड, म्हणजे आता त्याचं नाव उत्तरांचल ठेवलेलं आहे, तर उत्तरांचल या राज्यामध्ये आहे जिम कार्बेट नॅशनल पार्क. तर जोरहाट आसाम या ठिकाणी कोणता नॅशनल पार्क आहे ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकवीस काय दिलेला आहे? एका मजुराने आठ खड्डे दोन तासात खोदले तर दोन खड्डे खोदण्यास त्याला किती वेळ लागेल? तर आता आठ खड्डे, आठ खड्डे किती त्याने वेळात खोदलेत? दोन तासात. आता दोन तासात किती मिनिटं असतात? तर एकशे वीस मिनिटं असतात. म्हणजे आठ खड्डे खांदाय एकशे वीस, म्हणजे एक खड्डा खांदाय एकशे वीस भागिले आठ, तर केले किती? पंधरा अठ्ठावीस अशी, म्हणजे किती? एक खड्डा खाणायला त्याला पंधरा मिनिटे लागतात. तर आता एक खड्डा खांदाय पंधरा मिनिटे लागत असते तर दोन खड्डे खांदायला किती? पंधरा दोन्ही एकूण तीस मिनिटे लागतील. तर ऑप्शन डी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर साधं सिंपल होतं हे, दोन खड्डे खांदण्यास त्याला तीस मिनिटे इतका वेळ लागेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीस, तर रस ओळखा. तर आता इथे खाली एक वाक्य दिलेलं आहे, त्यामध्ये कोणता रस आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. तर गरजा जय जयकार क्रांतीचा गरजा जय जयकार. तर हे वाक्य जर तुम्ही ऐकलं तर त्यामध्ये कोणता रसाचा तुम्हाला म्हणजे भास, म्हणजे ते त्यातून कोणता रस तयार होतो, तर कोणता? तर वीर, वीर भावना तयार होते ना यातून. गरजा जय जयकार क्रांतीचा गरजा जय जयकार, म्हणजे वीर भावना यातून तुम्हाला दिसते, म्हणून यामध्ये वीर रस असेल, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे.
तसेच मित्रांनो, तुम्हाला जर याची जर पी डी एफ हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची पी डी एफ देखील मिळवू शकता. तर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेवीस. काय दिलेला आहे? कोणत्या शास्त्रज्ञाने एकोणीसशे एकोणपन्नास साली सर्वेक्षणाचे तंत्र विकसित केले? तर आता एकोणीसशे एकोणपन्नास साली म्हटलेलं आहे, तर त्यावेळेस जे सर्वेक्षणाचं जे तंत्र होतं तर त्यावेळेस कोणता सायंटिस्ट होता तो? तर तो गार्डन चिली, गार्डन चिली नावाचा जो शास्त्रज्ञ होता तर त्याने एकोणीसशे एकोणपन्नास साली सर्वेक्षणाचे तंत्र विकसित केले होते गार्डन चिली, हे लक्षात ठेवा. ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चोवीस. तर काय दिलेलं आहे ते? तीक्ष्ण या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द कोणता? तर तीक्ष्ण, तीक्ष्णच्या विरुद्धार्थी काय असतं? बो बोथट असतं. तीक्ष्ण म्हणजे काय? धारदार किंवा टोकदार म्हणतो त्याला. तर त्याच्या विरुद्धार्थी काय असतं? बोथट. म्हणजे ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे तीक्ष्णच्या विरुद्धार्थी काय असतं? बोथट. ऑप्शन सी आपलं ॲन्सर असेल. तर मित्रांनो, आजच्या या आपला जो पोलीस भरतीचा एस आर पी एफचा गोंदियाचा गट क्रमांक पंधराचा जो पेपर चालू आहे तर त्या पेपरचा पार्ट वनमधील आपला हा शेवटचा प्रश्न आहे. तर प्रश्न क्रमांक पंचवीस तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिलेलं आहे? दर मीटरला बावीस पॉईंट पासष्ट रुपये या भावाने पाच मीटर कापड घेतले, म्हणजे बावीस पॉईंट पासष्ट रुपये मीटरप्रमाणे पाच मीटर कापड घेतले तर एकशे पन्नास रुपयातून किती रुपये उरतील? म्हणजे एकशे पन्नास रुपये तुम्ही दुकानदाराला दिले व बावीस पॉईंट पासष्ट रुपयाने तुम्ही पाच मीटर कापड घेतले तर एकशे पन्नास रुपये तुम्ही दिले तर त्यातून दुकानदार तुम्हाला किती माघारी देईल, तर ते आपल्याला काढायचं आहे. तर कसं काढतो आपण हे? तर आता इथे एक मीटरचे बावीस पॉईंट पासष्ट रुपये दिलेले आहे, मग पाच मीटरचं आपल्याला कापड घेतलेलं आहे, त्याची किंमत किती होणार आहे? बावीस पॉईंट पासष्ट एक मीटरची गुणिले पाच मीटरची म्हणून गुणिले पाच, म्हणजे हे यांचा जर गुणाकार केला तर तुम्ही एकशे तेरा पॉईंट पंचवीस रुपये एकूण तुमचं कापडाची किंमत होणार आहे. आता तुम्ही किती दिले त्याला? एकशे पन्नास रुपये दिलेले आहेत, मग तो तुम्हाला किती माघारी देईल? म्हणजे एकशे पन्नासमधून आपल्याला ही जी कापडाची किंमत एकशे तेरा पॉईंट पंचवीस आहे ती वजा करावं लागेल, आणि ह्यांची जर वजाबाकी केली तर ती किती येते? छत्तीस पॉईंट पंच्याहत्तर. तर इथे छत्तीस पॉईंट पंच्याहत्तर रुपये उरतील आणि तेवढे तुम्हाला माघारी मिळतील. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर तर इथे ऑप्शन सीमध्ये दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर छत्तीस पॉईंट पंच्याहत्तर रुपये जे आहे तर ते आपल्याला एकशे पन्नास रुपयातून माघारी उरतील. तर मित्रांनो, आपला जो एस आर पी एफचा गट क्रमांक पंधराचा गोंदियाचा बिरसी कॅम्पचा जो पेपर चालू आहे तर त्याचा आज आपण इथे पार्ट वन पाहिलेला आहे, ज्या पार्ट वनमध्ये आपण त्याचे सुरुवातीचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर तुम्हाला जर या प्रश्नामध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व जे कोणी तुमचे मित्र पोलीस भरती तयार करत आहेत त्यांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.